देवगिरी नगराची लूट केल्यानंतर अल्लाउद्दीन खिलजीनं आपला मोर्चा वळवला तो देवगिरी किल्ल्याकडे. त्यांनी देवगिरी किल्ल्याला वेढा दिला आणि एक अफवा पसरवली. हे जे सैन्य आहे त्या आघाडीचं सैन्य आहे, दिल्लीवरनं अजून सव्वा लाखाची फौज येत आहे. ही बातमी ऐकताच राजा रामदेवराव गांगारून गेला. त्याने गुजरात, कर्नाटक, तेलंगणा या हिंदू राजांकडे मदत मागितली, परंतु सव्वा लाख सैन्याची बातमी ऐकताच या हिंदू राजांनी त्या रामदेवरावास मदत करण्यास साफ नकार दिला. मराठ्यांचं दुसरं दुर्दैव पुन्हा त्या ठिकाणी आड आलं. देवगिरी किल्ल्यामध्ये फक्त पुढचे तीन ते चार दिवस पुरेल एवढाच अन्नधान्याचा साठा शिल्लक होता. देवगिरी किल्ला बेलाग होता, सहजासहजी शत्रूच्या हाती जाणारा नव्हता, परंतु अन्नधान्याचा साठा संपणार असल्यामुळं राजा रामदेवरावांनी शेवटी त्या अल्लाउद्दीन सोबत तह करण्याचा निर्णय घेतला. त्या अल्लाउद्दीनच्या दृष्टीनं तह करणं हे देखील शहाणपणाचं ठरणार होतं, कारण आतापर्यंत अल्लाउद्दीन खिलजीनं जो